तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal news मध्ये. मी विशाल जगदाळे आज आपल्यासाठी एक विशेष कार्यक्रम घेऊन आलेलो आहे आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो खास आपण पुण्यामधनं घेतो आहे आणि आपण पुण्यातल्या स्टुडिओमधून आज हा कार्यक्रम प्रसारित करत आहोत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण काय करतोय, पुण्यामध्ये जे स्थित लोक आहेत आणि जे मराठवाड्यामधील लोक आहेत, तर मराठवाड्यामधल्या लोक जे आहेत आणि ज्यांनी पुण्यामध्ये येऊन काहीतरी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे, अशा व्यक्तिमत्वांना आपण समोर आणण्याचा प्रयत्न यापुढे करणार आहोत आणि अशाच मुलाखती आपण आपल्या Vishwa Vishal news वरती पाहणार आहोत. आज आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी आहेत तालमणी खंडेरावजी मुळे, जे की खूप चांगल्या पद्धतीचे गायक आहेत, त्याचबरोबर संगीतकार आहेत. खंडेरावजी मुळे, तुमचं Vishwa Vishal news मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, मला तुमची ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांसाठी, सगळ्यांसाठी, काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना आणि रसिकांना. मी उमरगा तालुका धाराशिव मराठवाड्यातला आहे. मराठवाड्यात धाराशिव जिल्हा, त्यात उमरगा तालुका, त्यामध्ये कराळी माझं गाव, छोटंसं गाव आहे, अजूनही छोटंच आहे. 2-2.5-3 हजार लोकसंख्येच्या गावातून मी येतो. आणि मग तिथून मग संगीत या अर्थानं काहीतरी करणे आणि मग प्रवास करणे या क्षेत्रात या अर्थानं सुरुवात केली.
मला हा प्रश्न विचारायचा आहे खंडेरावजी, तुम्ही अतिशय म्हणजे ग्रामीण भागामधून येऊन आज पुण्यामध्ये येऊन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे प्रोग्राम होत आहेत, आज तुम्ही प्रसिद्धीच्या खूप मोठ्या प्रसिद्धीच्या झोतामध्ये आहात, तर तुम्ही काय सांगाल की एवढ्या ग्रामीण भागामधनं येऊन पुण्यासारख्या शहरामध्ये येऊन आपलं अस्तित्व निर्माण करणं कितपत म्हणजे किती कठीण होतं किंवा काय काय सांगाल तुम्ही या संदर्भामध्ये?
<clears throat> मुळात काय होतंय, पुण्यात आलो 1.5 वर्षापूर्वी, पण त्याच्या आधीचा संघर्ष खूप मोठा होता. म्हणजे संगीतकार होण्यापासून, शिकण्यापासून ते आता हे सगळं करण्यापर्यंत, म्हणजे छोट्याशा गावात असणं आणि तिथून मग सुरुवात होणं. बाबा, मी एका ब्लाइंड स्कूलमध्ये होतो निलंग्याला, तिथं मला गाण्याचं शिक्षण द्यायला होते पिंगाणे सर, ज्ञानेश्वर पिंगाणे गुरुजी म्हणून, त्यांच्याकडे माझं गाण्याचं शिक्षण झालं. त्यानंतर गावात तबल्याचं शिक्षण झालं, एकनाथ पांचाळ म्हणून होते, त्यांच्याकडे आहेत ते अजून, त्यांच्याकडे शिक्षण झालं. आणि नंतर मग पंडित शांताराम चिगरी गुरुजी लातूर, संगीताचार्य पंडित शांताराम चिगरी गुरुजी लातूर, यांच्याकडे माझं रीतसर मग 7-8 वर्ष या सगळ्या गोष्टीचं शिक्षण झालं.
बरोबर.
आणि त्यानंतर मग ठरवलं की काहीतरी आपण केलं पाहिजे आता, म्हणजे शिकलं आपण, काही लोकांना शिकवलं पाहिजे या अर्थानं मग मी उमरग्यात राहायचो आणि मग आपलं घर नावाची एक संस्था आहे नळदुर्गला, त्या संस्थेतून मला ऑफर आली की काही दिवस तुम्ही आमच्याकडे या म्हणून शिकवायला.
हं, हं, हं. बरोबर. हां. बरं. हं, हं.
त्या संस्थेत मी गेलो, तिथे काही दिवस म्हणून माझे 10 वर्ष मी तिथे राहिलो आणि त्या संस्थेतल्या मुलांना गाणं, तबल्याचं शिक्षण देत होतो.
बरं. बरं.
तिथून बाहेर पडून मग परत काहीतरी वेगळं करणे, म्हणजे अनाथ मुलांसाठी एक मोठं काम झालं बा, अनाथ मुलांची संस्था ती खरं तर.
बरोबर.
आणि त्या मुलांसाठीचा एक ग्रुप केला होता आम्ही, त्यामध्ये खूप मोठे मोठे आर्टिस्ट होते, माझा खारीचा वाटा म्हणून मी होतो त्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
आणि तो ग्रुप महाराष्ट्रभर आम्ही फिरवला, त्यातून खूप मोठी रक्कम राष्ट्रसेवा दलाच्या त्या संस्थेला मिळाली.
बरोबर.
एक सोशल काम म्हणून मी ते केलं. त्यानंतर लक्षात आलं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे आता. हे झालं सोशल, परंतु आपल्यासाठी म्हणून काहीतरी करणं, स्वतंत्र रचना काहीतरी करावं गाण्यातल्या, काहीतरी आपल्या बंदिशी असल्या पाहिजे गाण्यात, आपलं आपलं स्वतंत्र काहीतरी असलं पाहिजे म्हणून मग काही वेगळी गाणी, वेगळ्या गोष्टी करत गेलो.
बरोबर. बर, बर.
त्याच कालावधीत आपलं घर सोडल्याच्या नंतर मी उस्मानाबादला, धाराशिवला, आता जे धाराशिव आहे पूर्वीचं उस्मानाबाद, तर मी संगीत क्लास चालवले.
जी. हो, हो, हो. बर.
2017 पासून सुरू केले होते, तुम्हाला माहीतच आहे.
जी.
तर खूप चांगले चांगले विद्यार्थी तयार झाले. तिथले काही विद्यार्थी झी मराठी वेगवेगळ्या स्पर्धेत पण त्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता.
बरोबर.
आणि लॉकडाऊन झाला,
हां, हां, हां. लॉकडाऊन झाल्यानंतरचा जो काळ होता तो कसा गेला?
हा तो संघर्षाचा होता. म्हणजे हे सगळ्या, म्हणजे तुमचे सगळ्या प्रश्नांची उत्तर खरं तर ह्याच्यात आहेत की लॉकडाऊनच्या काळात सगळ्यावर, म्हणजे पुण्यातल्या लोकांना खरं तर पुन्हा सोडून गावाकडे जायची वेळ आली होती.
बरोबर.
मी तर उस्मानाबाद सारख्या जिल्ह्यात ठिकाणी राहायचो.
बरोबर.
मला खूप अवघड वाटलं की काय होईल आता, कारण क्लास बंद पडला, कार्यक्रम तर काय प्रश्नच नाही.
हं, हं, हं.
परंतु परमेश्वराची कृपा आणि माझं चाललं 2 वर्ष, मी चांगलं व्यवस्थित काय आम्ही प्लॅन केले.
हं, हं, हं.
आणि विशेष म्हणजे कोरोनामध्ये गोष्ट अशी होती की कुणाला तर काहीतरी मागावं लागायचं, मला काहीतरी मदत कर, माझ्याकडे पैसे नाहीत, मी तुला कोरोनानंतर लॉकडाऊन नंतर चांगलं झालं की देईन बुवा.
बरोबर. बरोबर, बरोबर. हं, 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 हं. हां, हां, हां.
पण त्या प्रकारची कुठलीच वेळ माझ्यावर आली नाही. हे मी माझं सुदैव समजतो.
बरं. बरोबर.
मी कुणालाच एकही पैसा मागितला नाही.
बरोबर.
आणि
खंडेरावजी, मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ग्रामीण भागातनं येता हे तर माहीतच आहे, पण पुण्यामध्ये येऊन सेटल होणं, या संघर्षाबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय नाही, पुण्यात आलो, संघर्ष आहे सगळं, परंतु पुण्यात आल्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय, तुमच्याकडे क्वालिटी असेल तर पुण्यात सेटल होऊ शकतो आपण, हे लक्षात आलं मला.
बर. बर.
मी पूर्वी ऐकायचो की नाही, पुण्यात होणं सेटल खूप अवघड आहे, काय खरं तुमचं पुण्यात, म्हणून मी येत नव्हतो.
बर. हं.
परंतु आल्यानंतर लक्षात आलं की ज्याच्याकडे अगदी चांगली ॲबिलिटी आहे, क्वालिटी आहे, तो माणूस होऊ शकतो सेटल लवकर. पुणेकर त्याला स्वीकारतात.
आणि आता काय करता तुम्ही पुण्यामध्ये, काय चाललेलं आहे तुमचं?
पुण्यात मी the music pulse नावाची अकॅडमी चालवतो कर्वेनगरमध्ये, आणि तिथं जवळपास 25-30 मुलं शिकतात त्या अकॅडमीमध्ये माझ्याकडे, चांगल्या प्रकारे गाणं शिकतात.
बर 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 बरोबर.
आणि आता ते माझं त्या अकॅडमीचं स्वरूप गुरुकुलमध्ये व्हावं, गुरुकुलात व्हावं, असं एक स्वप्न आहे.
बर
त्या दिशेने वाटचाल चालू आहे.
बरोबर. आता हा इथपर्यंतचा हा सगळा प्रवास झाला. खंडेरावजी, मी तुम्हाला इथे एक वेगळ्या गोष्टीकडे घेऊन जातोय. तुम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी एक छानसं गीत म्हणावं किंवा एखादं तुमच्या आवडीचं एक गीत गुणगुणावं. काय तुम्ही गुणगुणाल?
खरं तर काय ऐकवावं हा प्रश्न आहे, परंतु वेगळं काहीतरी ऐकवावं म्हणून मी एक गझल तुम्हाला ऐकवतो प्रेक्षकांसाठी.
बर बर.
आयुष्य तेच आहे, आयुष्य तेच आहे, अनहाच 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 पेच आहे, आयुष्य तेच आहे, तेच आहे, तेच आहे. तू भेटशी नव्याने, तू भेटशी नव्याने, बाकी जुनेच आहे,
वा वा
बाकी जुनेच आहे, हाच पेच आहे, आयुष्य तेच आहे, तेच आहे, तेच आहे, तेच आहे, तेच आहे.
वा वा वा. अतिशय छान. खरं तर खंडेरावजी तुम्ही गीत म्हटलेलं आहात. आणि खंडेरावजी, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्ही एक सगळ्यांसाठीच प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहात. म्हणजे तुम्ही जन्मजात दिव्यांग आहात. तर ह्या दिव्यांगावरती कशा पद्धतीनं मात केली आणि आयुष्याच्या उंच शिखरावरती कशा पद्धतीनं तुम्ही गेला, त्याच्यावर कशी मात केली तुम्ही?
उंच शिखरावर खूप जायचं आहे, मोठ्या जाण्याची सुरुवात आहे आता ही.
ओके. बर.
आता हे जसं मी आता एक गझल सादर केलं तुमच्या, या अर्थानं आयुष्यातील सारं काही ह्या नावाचा कार्यक्रम मी सुरू केलेला आहे.
हो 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 हो. बर. बर.
त्याचा पहिला प्रयोग the box Pune येथे परवा झाला.
बर.
पुढचे 10 ते 15 प्रयोग बुकिंग झाले.
बर.
आता ते खूप चांगले चांगले प्रयोग होतील. त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या स्वतंत्र रचना असतील माझ्या.
बर. बर.
महाराष्ट्रातले चांगले चांगले गझलकार आणि कवी, त्यांनी लिहिलेलं संगीत, त्यांनी लिहिलेले कवी, लिहिलेल्या रचना, स्वतः संगीत देतोय त्या गझलेला, कवितेला.
बर. हा. बर.
असा एक नवीन कार्यक्रम बसवतोय. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणल्यासारखं संघर्ष आणि हे सगळ्या गोष्टी येतात, परंतु मी अजून एक सांगतो की मला असं वाटतं की बाबा या दिव्यांगत्वावर तुम्ही म्हणताय ना कसं मात केलं काय करा, मुळात आपण कुठल्या ना कुठल्या अर्थाने दिव्यांग असतोच, म्हणजे सामान्य लोक सुद्धा, परंतु स्पष्ट दिसणारी गोष्ट म्हणजे माझी आहे असं मी मानतो.
बर. हो हो हो. बर. बर. बर.
म्हणजे कुणाला तर काहीतरी शुगर आहे, आताचे सध्याचे प्रॉब्लेम खूप आहे शारीरिक, त्या अर्थाने ते दिव्यांग असणंच आहे.
हो. बरोबर बरोबर.
परंतु माझा प्रॉब्लेम हे सरळ दिसणार आहे म्हणून मी ते असं सगळ्यांना वाटतं की ते दिव्यांग, मी स्वतःला मानत नाही असं काही, मला मर्यादा वगैरे आहेत असं काही मानत नाही, कारण प्रचंड प्रचंड हे आहे माझ्याकडं, एनर्जी आहे काम करण्याची, खूप इच्छा आहे.
बरोबर. बरोबर आहे. एनर्जी आहे. बरोबर.
आणि मला आता ह्याच लोकांसाठी तर मी अनाथ मुलांसाठी तर आपलं घर सारख्या ठिकाणी होतं, परंतु मला माझ्यासारख्या दिव्यांगांसाठी प्रचंड मोठं काम उभं करायचं आहे.
वा, नक्कीच.
ती इच्छा आहे माझी की ज्यांना खरंच गाणं शिकायचं हवं त्यांना गाणं शिकण्यासाठी प्रेरित करावं, त्यांनी शिकावं.
बर बर.
मला माहित आहे की आपलं वाद्य, आपलं गाणं किंवा आपलं साहित्य, आपली कला हे आपलं हत्यार होऊ शकतं.
बरोबर आहे.
मी असं मानतो कलाकार म्हणून, माझा हत्यार काय तर माझं गाणं आहे.
बरोबर बरोबर. मला हे सांगा खंडेरावजी, तुम्ही एवढं छान गाताय, एवढे छान संगीतकार आहात, तर तुम्हाला याची काही पार्श्वभूमी आहे का? घरामध्ये कोणी तुमच्या संगीतकार होतं का, गायक होतं का, किंवा काय तुम्हाला याची आवड कशी लागली, तुम्हाला कशी निर्माण?
ते मात्र आहे. माझ्या घरी काही पार्श्वभूमी नाही. <laughs> ते आश्चर्यच गोष्ट आहे की माझ्या घरी
एक देवी देणगी म्हणता येईल आपल्याला.
दैवी असं म्हणता येईल किंवा देवाना म्हणजे असं परमेश्वरांचं असं जर केलं असेल निसर्गानं बाबा की काय नाही तर नाही गाणं देऊ याला, हा म्हणजे गाणं तबला देऊ, म्हणजे एवढी मोठी तुमच्या अर्थानं, माझ्या अर्थानं नाही, मला काही मोठी गोष्ट वगैरे वाटत नाही दिसणं दिसणं वगैरे, काय क्षुल्लक गोष्ट आहे माझ्यासाठी.
बर बर. बर बर. बर.
परंतु परमेश्वराला वाटलं असेल ती गोष्ट काढून घेतली तर ती चांगलं काहीतरी मोठी गोष्ट देऊ, म्हणजे एका क्षुल्लक गोष्टीसाठी फार मोठ्या चांगल्या चांगल्या गोष्टी मला देवान दिल्यात असं मी मानतो, म्हणजे माझ्याकडे आहेत त्याचा मी
बर. बर. म्हणजे जीवनाकडे बघण्याचा तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आहे.
अर्थात. आणि मला ते चांगल्यापणे चांगल्या अर्थानं वापरता येतात, ह्याचं मला खूप चांगलं वाटतंय. माझ्या घरी पार्श्वभूमी नाही आहे, परंतु मला लहानपणापासून गाणे ऐकायचा छंद रेडिओवर वगैरे, माझ्या घरी रेडिओ असायचा, त्याच्यामुळेच मला ते आवड निर्माण झाली.
बरोबर. बर. बर बर.
आणि मग मला वाटलं की आता आपण करायला पाहिजे, म्हणजे गाणं शिकायला, गाणे कुठून करायचं, काय होतंय मुळात दुसरं काही येत नसल्यामुळं गाणं येतं ना तर तेच म्हणू आपण, असं एक लहान असताना वाटायचं.
खरं. बरोबर.
दुसरं काय येतं आपल्याला, बाकी जर लोक खेळतात, पोरं खेळतात, सामान्य क्रिकेट खेळतात, कोण काय खेळतंय कोण काय करतंय, आपल्याला ह्यापैकी काय जमतंय का बाबा, तर नाही काय जमत.
हो, हो. क्रिकेट खेळ. हां. गाणं.
आपल्याला जमतंय काय, आ केल्यावर तोंड उघडल्यावर गाणं म्हणायला जमतंय, आपल्याला जमणार हीच गोष्ट आहे.
हो. बरोबर.
म्हणून मग ती हायलाईट झाली माझ्या आयुष्यात, मी मग ती कंटिन्यू केली.
वाह! आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं आणि त्याच्यामुळेच आज तुम्ही यशाकडे वाटचाल करताय असं म्हणायला हरकत नाही.
अगदी प्रश्नच नाही.
आणि मला तुम्हाला एक आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे की दिव्यांग प्लस तुम्ही कलाकार आहात, तर याच्यासाठी महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासनाकडनं काही तुम्हाला मदत होते का, किंवा होत असेल तर काय म्हणाल आणि होत नसेल तर तुम्ही त्याच्यावरती काय सांगाल?
मला मदत म्हणजे मी एसटीचं पास वापरतो, रेल्वेचा आणि एसटीचा पास वापरतो फक्त, बाकी कुठली सुविधा घेत नाही मी,
बरं, बाकी काही नाही. घेत नाहीत का? नाही सुविधा.
नाहीच आहे मुळात. म्हणजे मी सांगतो तुम्हाला, दिव्यांग म्हणून ते पगार असतो काहीतरी महिन्याला, तो एक असतो तुटपुंजा पगार, त्याचं काय.
बर. बर.
परंतु कलाकार म्हणून विशेष काय असणं सरकारचं ते काय नाही आहे मुळात.
बर, बर, बर.
मला असं वाटतं की दिव्यांग म्हणून असण्यापेक्षा चांगला कलाकार म्हणून सरकारनं काहीतरी वेगळं केलं पाहिजे, पाऊल उचललं पाहिजे.
बर.
तुम्ही बघा, आर्थिक बजेट ज्यावेळेस सरकार सादर करतं महाराष्ट्राचं, त्यावेळेस सगळ्या घटकांसाठी बजेट सादर असतं, कलाकारांसाठी असा कुठं मुद्दा नसतो मुळात.
हो, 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 हो. हो. बर.
त्याचं मला शल्य वाटतंय की कलाकारांचा उपयोग फक्त तुम्ही मनोरंजन करायला करून घेता.
बरोबर, बरोबर. बरोबर.
म्हणजे कोणाच्या जर वाढदिवसाला मोठ्या लोकांच्या नेत्याच्या, कोणाच्या जर लग्नात, कोणाच्या जर अॅनिव्हर्सरीला, त्यावेळेला तुम्हाला बरोबर कलाकार आठवतात आणि मग त्यांचा तुम्ही वापर करता, त्याला काय असेल ते मानधनी देत असाल नक्की, मला माहित आहे.
बरोबर, बरोबर.
परंतु तो प्रचंड स्वाभिमानी झाला पाहिजे आहे, त्याला कुठल्याच गोष्टीची काहीच गरज लागू नये ह्यासाठी कुठली व्यवस्था नाही आहे सरकारकडे.
बरोबर. बरोबर.
त्या गोष्टीचं खरं तर शल्य आहे, ते माझ्यासारख्या अनेक कलाकारामध्ये आहे.
बरोबर.
मी आता स्पष्टपणे तुमच्यापुढे मांडतोय, तुम्ही माझी मुलाखत घेतात म्हणून, पण ती सगळ्याच कलाकारामध्ये
नक्कीच. बरोबर. बरोबर.
त्या दृष्टीनं काहीतरी सरकारने नक्की करावं असं मला वाटतं.
बरोबर. आणि खंडेरावजी, तुम्हाला ह्या संपूर्ण प्रवासामध्ये म्हणजे तुम्ही आता जो प्रवास करताय, खरं तर तुम्ही यशाकडे वाटचाल करताय, ह्या प्रवासामध्ये तुम्हाला कधी असं वाटलंय का की बाबा आपलं आता आयुष्यामध्ये सर्व काय संपलंय आणि आता आपलं काहीच होऊ शकत नाही आणि आता आपलं काही खरं नाही हो, असं काय कधी असा अनुभव आला का तुम्हाला?
नाही खरं तर मला तसं आला अनुभव.
खरं.
त्याचं कारण की साधना जर तुमची प्रामाणिकपणे तुम्ही साधना करत असाल तर तुमच्यावरती वेळ येणार नाही नक्की मला वाटतंय.
हा, हा, हा.
कारण
म्हणजे तुम्ही नकारात्मक बघतच नाहीयेत.
हा बघायचा प्रश्नच नाही. कारण मी तुम्हाला आता एक मधल्या गोष्ट सांगायचं राहिली की माझ्या आयुष्यात एक चांगली गोष्ट घडली, माझं लग्न झालं 2019ला.
हा. बर, बर. बर.
आणि माझी पत्नी कथक डान्स करते, ती टोटली म्हणजे सायटेड आहे.
बर बर बर.
हां, आणि तिनं मला स्वीकारलं बा आणि आम्ही आमचं खूप चांगलं आता एक अकॅडमिक काम करतोय.
बर बर.
माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला क्षण ते आहे की बा एका चांगल्या सायटेड असणाऱ्या आणि प्रचंड श्रीमंत असलेल्या घरच्या मुलीने मला स्वीकारलं आणि आम्ही आता चांगला संसार करतोय. हा आनंद आहे.
आनंदी आहात. बरोबर.
मुळात महत्वाचं माझी जगण्याविषयीची व्याख्या अशी आहे संसारात किंवा अकॅडमिकली की तुम्हाला चांगला साथीदार असला पाहिजे.
बर. हा. बरोबर.
तो असला की तुमचं आयुष्य सुखकर होतं.
बरोबर.
पैसे ही गोष्ट, आर्थिकदृष्ट्या ही गोष्ट येते जाते माणसाच्या आयुष्यात.
बर.
त्या बाबतीतला चढउतार चालतो, तो असावा पण स्वाभाविकपणे.
बरोबर. बर.
ते असल्याशिवाय पण आपण कळत नाही, आपल्याला जाणीव होत नाही की आपण काय करायला पाहिजे.
बरोबर.
परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली असते तर तुमचा साथीदार, जो कुठल्याही क्षणाला तुमच्या सोबत असेल, कुठल्याही क्षणी.
बरोबर. बरं, ह्या क्षणाला तुमच्या मनामध्ये तुमच्या साथीदारासाठी कोणते शब्द गुणगुणावेसे वाटतात तुम्हाला?
तुमसे मिलके
वा
ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, ऐ मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक जान है, साथ देंगे सदा ही सदा, तुमसे न होंगे जुदा, तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, तुमसे मिलके.
वा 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 वा. खूप छान खंडेरावजी. खरं तर तुमसे मिलकर हे गाणं तुम्ही अतिशय छान असं म्हटलात आणि मला त्याच्या पुढचा प्रश्न असा विचारावासा वाटतो की तुम उनसे कब मिले और वो आपको कैसे मिले?
हा, माझी ओळख मी तुम्हाला सांगितलं पण आपलं घर नळदुर्गला तिथं मी होतो संस्थेत.
बर बर बर.
तर त्यात आम्ही जे म्हणलं ना की कलापथक आम्ही केलं होतं आपलं घरला एक.
म्हणजे तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे?
हा,
बर
तर तिथं हे यायचे डान्स करायला पाहुणे कलाकार म्हणून, लहान होते खूप.
बर बर बर.
आणि नंतर मी आपलं घर सोडलं. हिनं माझी पत्नी पण पुण्यात MA झालं तिचं कथकमध्ये, MA करायची.
वा.
असं काय नव्हतं बाबा, पण मला आवडायची ती, पण मी काय बोललो नव्हतं तिला की बाबा असं आपलं.
हम्म, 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 हम्म,
नंतर मी आपलं घर सोडल्यानंतर मला वाटलं की ही पुण्यात असणार आहे, आपण संपर्क करू आणि पुण्यात जाऊ, तिचं ऑलरेडी ओळख असेल किंवा काय.
हम्म, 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 हम्म.
मग तसं नव्हतं काही, ती गावाकडे आली होती 2 वर्षापूर्वीच आणि मग तिचा डान्स वगैरे सगळं बंद पडलं होतं.
बर. अरे
मग त्या काळातच लॉकडाऊनच्या आधीच समजा 2-3 वर्ष आधी, 2 वर्ष आधी, 17-16ची गोष्ट आहे ही.
हो हो हो
तर मग मी म्हटलं की बा तू आता इथं आलेस तर माझं स्वप्न आहे की पुण्यात मुंबईला जाऊन राहावं आणि काहीतरी मोठं करावं, असं या अर्थाने कॅज्युअली बोलणं सुरू झालं.
बरोबर.
आणि मी म्हटलं की तिला बघ आपण लग्न केलं तर चांगलं होईल, म्हणजे आपण दोघं करता येईल आपल्याला काहीतरी मिळून वाटचाल, मोठं काहीतरी करता येईल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हा हा.
बराच वेळ गेला इकडं तिकडं आणि तिनं होकार दिला आणि मग आम्ही लग्न केलं. त्याच्यात खूप मोठा संघर्ष आहे खरं तर, ती वेगळी मुलाखत होईल, आपण त्या गोष्टीसाठी वेगळी मुलाखत करूया नक्की तुमच्या चॅनलला.
त्याच्या बर बर चालेल.
हा, कारण ते खूप मोठं एक 3-4 वर्षाचा हा हा प्रचंड विरोध होता, अजूनही आहे.
म्हणजे विरोध वगैरे असं काय झालं का? हा. बर
आणि मग ते एक वेगळं सेशन होऊ शकतं, पण चांगलं आहे.
बर.
आता आम्ही दोघं मात्र खूप चांगल्या स्थितीत आहोत, छान झालं ह्या सगळ्यातून.
बरोबर आहे. खरं तर असा जोडीदार मिळणं हे भाग्यच म्हणावं लागेल आणि तुमच्या कलेला अनुसरून ते पण एक कलाकार आहेत आणि कलाकारच एक कलाकाराचं मन ओळखू शकतो आणि ते कलाकार खरं तर तुमच्या आयुष्यामध्ये आल्यामुळं तुमच्या कलेला पण एक वेगळी ओळख मिळालेली आहे.
अगदी बरोबर.
तुम्हाला एक नवीन म्हणजे एक नवीन काय म्हणताय तुम्हाला नवीन स्फूर्ती मिळालेली आहे. काय सांगाल तुम्ही?
हा नक्कीच. गायन के आमच्या संगीताची व्याख्याच आहे, गायन के अधीन वादन, वादन के अधीन नृत्य.
बरोबर. ओके, छानच.
म्हणजे गायनाच्या अधीन वादन असतं आणि वादनाच्या अधीन नृत्य असतं. मी ऑलरेडी तबला वाजवायचो पूर्वी, त्यामुळे ती डान्स करते.
बर.
त्यामुळे गायन के अधीन वादन, वादन के अधीन नृत्य असं आमचं एक गायन वादन नृत्य सगळंच घरात आहे असं मी मानतो.
हा हा हा. बर. वा वा वा.
त्यामुळे दुसरीकडे कुठे जाण्याची गरज नाही.
छान.
आमच्याच आम्ही वाद काही करायचं असेल तर आम्ही गाण्यातच करतो. म्हणजे काय हे गाणं करायचं का ते गाणं करायचं, हे चांगलं नाही चाल.
म्हणजे सर्वसामान्य नवरा बायकोंसारखी भांडणं पण तुम्ही करता, पण भांडणं पण तुमची अशी असतात की गाण्याच्या किंवा तबल्याच्या माध्यमातूनच तुम्ही करताय का?
अगदी बरोबर.
बरं, आता आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येऊयात. तुम्ही ग्रामीण भागामधून आज पुण्यासारख्या ठिकाणी स्थायिक झालेला आहात. याच्या पुढची महत्वाकांक्षा काय आहे? तुम्ही तुमच्या पुढच्या 2 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये स्वतःला कुठं पाहताय आणि तुमचं काय ध्येय असणार आहे?
मला एवढंच वाटतंय की चांगलं शिकणाऱ्यापर्यंत चांगलं संगीत गेलं पाहिजे.
बर
मी तुम्हाला खरं सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, म्हणजे मी काय कुठल्या मीडियातल्या वेगळ्या चॅनलच्या नाही बा की जिथं TRP काहीतरी होईल या अर्थानं, पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्की सांगतो की पुण्यात मी संगीताचा सर्वे केला इथं आल्यानंतर, चांगलं संगीत शिकवलं जात नाही मुळात.
बर. हो हो हो. बर बर
प्रचंड फिया घेतल्या जातात भरपूर, 5-5 हजार, पण त्यांना दर्जेदार मिळत नाही.
बर बर.
माझे गुरुजी पंडित शांताराम शिगरी गुरुजी संगीताचार्य, ते खूप दर्जेदार शिकवायचे.
हम्म, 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 हम्म.
मला वाटतं की मी पण दर्जेदार शिकवावं आणि ते दर्जेदार मुलांपर्यंत पोचावं एक.
बरोबर. हम्म.
आणि अशा लोकांसाठी गुरुकुल, मी तुम्हाला जे सुरुवातीला म्हणलो मला एक मला गुरुकुल करायचं आहे.
हो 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 हो.
मला आयुष्यात वाटतं की माझं छोटंसं घर असलं तर चालतंय, पण माझं गुरुकुल मोठं असलं पाहिजे संगीताचं, ज्याच्यात जे मुक्तांगण म्हणून सगळेजण मुलं यावेत, ज्यांना वाटतं की खरं खरं चांगलं गाणं शिकावं, दर्जेदार गाणं, तबला वादन, काही नृत्य शिकावं वाटतं, त्यांनी यावं बिनधास्त आणि शिकावं.
वा. हो हो.
ह्यासाठीच एक वेगळी गुरुकुलाची संकल्पना माझ्या डोक्यात आहे. ती
तुमचा हा जो प्रवास आहे, ह्या प्रवासामध्ये आजपर्यंत तुम्हाला कुठल्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि तुमच्या आयुष्यातली अविस्मरणीय क्षण कोणता की जे किंवा तुम्हाला वाटलं की या कलाकाराला भेटलो आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये हा क्षण सर्वात टर्निंग पॉइंट ठरलेला आहे, असं काय तुम्ही घडलेलं आहे का ना, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला तसं महाराष्ट्र राज्य सरकार वगैरे करून नाही, परंतु काही प्रायव्हेट संस्थेचे पुरस्कार मिळाले.
बर.
मराठवाडा समन्वय समितीकडून एक मला विशेष सन्मान मिळाला, मराठवाडा भूषण म्हणून, जे पुण्यातच कार्यरत आहे.
बर. बर. बर.
आणि दुसरी गुणजन गौरव परिषद म्हणून आहे, राज्य लेवलला काम करते, राष्ट्रीय पण लेवलला काम करते, आंतरराष्ट्रीय पण, त्याचा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला.
बर. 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 बर.
तसे बरेच पुरस्कार आहेत, बऱ्याच स्पर्धा केलेल्या आहेत, खूप काय काय मिळालं, म्हणजे मिळालंय वेगवेगळ्या अर्थानं काय काय बरंच बरंच मिळत गेलंय.
बर. बरोबर.
परंतु तुम्ही म्हणल्यासारखं सगळ्यात संस्था पुरस्कार देते, एखादा तुमच्यासारखं जसे न्यूज चॅनल किंवा काय असेल तर ते पुरस्कार देते, त्यांना वाटलं म्हणून ते दिले.
बरोबर.
मी अजून मानतो की माझं काम संपलं नाही बाबा, मला खूप काय काय करायचं आहे.
बर. बर.
मला वाटतं की सरकार या अर्थानं शासन हे जे आहेत शासन चालवणारे लोक, अशा लोकांनी खरं तर ह्या सगळ्या कलेची दखल घ्यायला पाहिजे. आणि पुरस्कार वगैरे खरं तर कलाकाराला मोठे करतात, म्हणजे हा, म्हणजे पुरस्कार प्रेरणा देतात.
नक्कीच, नक्कीच. प्रेरणा देतात.
हा, सगळ्यात मोठी प्रेरणा काय असते, त्या पुरस्काराला काहीतरी स्वरूप असणं, स्वरूप असलेलं काहीतरी मिळत राहावं कलाकाराला, हे माझं नक्की वाटतं.
बरोबर. बरोबर. तर खंडेरावजी, तुम्ही विश्व विशाल न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलात आणि विश्व विशाल न्यूजच्या स्टुडिओमध्ये पुण्यामध्ये होणारी ही पहिलीच मुलाखत आहे आणि आपण आलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरं सांगायला गेलं तर आपण मराठवाड्यातील जे कलाकार असतील, राजकीय व्यक्ती असतील, व्यावसायिक असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, पण त्यांनी आपला ठसा पुण्यामध्ये येऊन उमटवलेला आहे. अशा व्यक्ती महत्वाच्या मुलाखती आपण पुण्यामध्ये घेत आहोत आणि अशा व्यक्ती जर असतील तर त्यांनी विश्व विशाल न्यूजशी नक्की संपर्क करावा. आणि शेवटी जाता जाता तुम्हाला मी एवढंच म्हणेल की विश्व विशाल न्यूजला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा. खंडेरावजी, तुम्ही विश्व विशाल न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचं परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.